जागा वाटपावरून एकीकडे महाविकास आघाडीमध्ये वादाचे चिन्हे असतानाच आता महायुतीमधील घटक पक्षसुद्धा नाराज असल्याचे बोलले जात आहे. तशा बातम्याच आता समोर येत आहे आणि एक महत्त्वाची बातमी आज सुद्धा समोर आलेली आहे. बातमी आहे प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांच्याशी संबंधित. बच्चू कडू भाजपवरती भडकलेले दिसले. त्यांनी सांगितलं की भाजपने आमच्या कामापुरता मामा करू नये. महायुतीमधील भाजप हा मोठा पक्ष आहे, आमचे पक्ष छोटे आहेत, परंतु तरीसुद्धा आमचं एक स्वतंत्र अस्तित्व आहे. त्यामुळे आमच्याशी चर्चा महायुतीमध्ये भाजपने करायला हवी. तसेच येणाऱ्या निवडणुकीसाठी कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे सुद्धा भाजपने सांगायला हवे. परंतु भाजप काही तसं करताना दिसत नाहीये. याचा अर्थ भाजपला महायुतीमधील इतर पक्षांची गरज नाही आणि जर भाजपला असं वाटत असेल तर आम्ही सुद्धा आमचा वेगळा मार्ग पत्करू शकतो आणि याचे वाईट परिणाम भाजपला भोगावे लागतील. आमदार बच्चू कडू पुढे म्हणाले की विधानसभेसाठी आम्ही 15 जागांची मागणी केलेली आहे, परंतु भाजपकडून यावरती काही उत्तर आलेलं नाही. यावरून असं दिसतंय भाजपला आमची कदर नाही. आम्ही मोठा धोका पत्करून उद्धव ठाकरेंना सोडलं आणि भाजपबरोबर गेलो, परंतु भाजप जर आमची अशी हेळसांड करणार असेल तर आम्हाला सुद्धा वेगळा मार्ग स्वीकारावा लागेल, असं म्हणत त्यांनी थेट भाजपला इशारा दिलेला आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीनंतर महायुतीमध्ये सुद्धा जागा वाटपावरून संघर्ष पेटण्याची चिन्हे आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जागा वाटपावरून महायुती महाविकास आघाडी फुटेल का? या प्रकरणी तुमचं काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.